अरे ऐक ना, तिला कळून नको दे बरं तिला लय आवदास होती.
हा तिने हाय का बघ बाबा आऊ असा.
बस बस, तिच्या आईला तिला जर माहित पडलं ना आपण चुपचाप आलो इकडं. हा आईली ना कशी भांडते ती.
हा ना हा ना, फार तिने वैताग देऊन सोडलेला, आता घरात बसूशी वाटत नाही.
हा मग तिच्याकडे तोंड जर नाही केलं ना तर ती म्हणते मला धरा मला धरा.
हं. हा ना, मला तर घरात राहूशीच वाटत नाही त्यात, पण आता तुमच्यामुळे राहावं लागत आपल्या घरात.
हं? हाय काय कुठं का बरं?
ती अवदास आहे ना,
तिला आहे ना, तिला असं ठेशील ना मी एखाद्या दिवशी हे बारीक करेल ना.
मी ठेशी नाही तिला ना, पार तिचं घासू घासू काढ.
हं? हा तिला असे मागून पडून लाल करेल तिला मी.
हा
हा लई येड्याने केलं तर.
मग आता असं डोकं दुखतं तिला पाहिलं का माझं डोक्याची तळपायाची आग मस्त घाल जाते.
बरं ऐक ना, आईला अशी सोडीतच नाही रे, ते आपल्या लेकानेच भेटत नाही.
हम्म. हा ना हो, कधी ती माझ्या रूम मध्ये आली का लगेच ओढून नेती, का बरं ती पहिली म्हणून.
हं? नुसती चिटकेल नुसती चिटकेल. हा ना नुसती चिटकेल. हं? नाही पहिली दुसरी काय त्याच्यामध्ये मला सारखेच जण बी.
हम्म. तेव्हा काय म्हणे आम्ही ऍडजस्ट करून घेऊ, आता तिला मूळ बाळ होत नाही म्हणून मला करून आणलं ना, तर हिने समजून घ्यायला पाहिजे ना.
हं. हा हा मग समजूनच घ्यायला पाहिजे.
आता जर तुम्ही माझ्या रूम मध्ये नाही ना, कसे का मूल बाळ होईल बरं?
हा, मग तेच ना.
हा तिला लाज वाटली पाहिजे ना.
मग जेव्हा आपल्या लेखान दिलं तर पोरबाळा होईल ना.
मग मग आता एवढी लोकांची लेक करून आणली पोरासाठी, हा हिला नाही होत पण आता मला नाही होणार का?
हं? हा मग तुला आहे ना, तुला झटपट होईल झटपट होईल.
हा हा तिला काय होत नाही.
हा असेल काय केलं नाही होत, एवढं काय.
हा आता तिने समजून घ्यायला पाहिजे ना. माझ्या रूम मध्ये आलं का नुसती फरफडत नाही ती.
हा नाही नाही तिला असं वाटतं ना, तिथं मला म्हणते तुम्ही हिच्याजवळ जाऊ नका. का म्हणलं येडे, म्हणलं तिला पोरासाठी करून आणली आणि काय येड्यावानी करते काय माहिती.
माझं बघ पोरग कसं का होईल मग? आता तिलाच माहिती पोरग काढायचं का नाही काढायचं.
हा नाही तिला असं वाटतं ना प्रॉब्लेम वाटतं तिच्यामध्ये माहिती का.
तिला तर नाही होत, आता मला नाही होणार काढायचं. रागाने दम काढायचं काल.
हा पण हाऊस होती ना,
हाऊसला काय करतो, तुला प्रपंच वाढवायचाय, हाऊस काय करतो मग?
प्रपंच वाढवायचं ना मग.
तिच्याकडून काय वाढा नाही, दुसरीला आणलं तर तिच्याकडून वाढून द्या.
पण ऐक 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 ना, ती भारी दिसते तिच्यापेक्षा.
नाही ती पण छान आहे असं.
हा ना नाही पण तिचे आहे ना तोंडामुळे मार खाते ती.
हम्म. लय तोंड करते, लय तोंड करते.
तिची एकदा असं तोंड ठेसलं होतं ना, पार इथून रक्त गळत गळत होतं वाटामधून.
हा का आता
हा आहे ना तोंडात असं रक्त असं पण ठोकील तिला एका दिवशी.
रक्तानी तोंड आहे ना, तोंड ठेसून काढा चांगलं.
हा हम्म असं वाटतं ना असा बुक्का द्यावा ना त्याचा बुक्क्या म्हणजे खाली बसव बुक्कीत बसल तिच्या मायला तिची तिला.
बसेल का ते बुक्कीत खाली? तिला ना खाऊ खाऊ माजवली तुम्ही.
हा ती खरं आहे ना, तिला लय लाड केली तिच्या आली मी.
हा आणि ती सासूबाई, सासूबाई सासर तरी माझ्याकडून.
हा हा सासूबाई तशीच आहे. हा नाही जाऊ दे, आमच्या आई कशी माहिती का ना, आईची पुडपुड करते नी.
हा हा मग आता पुढं करून काय, पण प्रपंच कोण वाढवणार आहे?
हा पण आप हा आपल्या बापाला माहिती ना ही कशी आहे म्हणून हिचं तोंड आहे ना, हिचं तोंडा पाहिजे अशी मार खाते माझावाला.
नाही तर चांगलं तोंड एकदा ठेचलंच पाहिजे.
हा नाही तोंड नाही तिला आहे ना एका दिवशी तिचे असे कुल्ले ठेसणार आहे ना मी, डायरेक्ट दांड घेणार आहे.
आज घर असून लोकांच्या वावरात येऊन बसायला लागलं.
मग हे असं राहतं का
हा आपल्या वावरात बसायचं म्हटलं तिथे भीती वाटते.
मग? लोकांना आपण करून झोपूच देत नाही ना ते.
हा आतमध्ये नाही, आज माझ्या रूम मध्ये येणार तुम्ही.
हा का?
हम्म मला माहित नाही, तिला सांगून द्या म्हणा, नाही तर मी जाईल सोडून, मग बसा कोणाच्या कोणाचं प्रपंचाचं पोरं काढत.
<laughs> हम्म
हम्म, मी नाही वाढवणार तुमचा प्रपंच.
हा.
मग जाऊ दे तू चेन किती भारी.
का हो?
हा काय आलं
तुम्ही काय इकडे येऊन बसले काय?
पाहिलं ना, पाहिलं ना, तिला
हा
तू का आला आता?
वास लागतो.
नाही आता गावात पाहत हिंडले तुम्हाला. मी म्हणलं कुठं गाव कुठं राहिले कुठं नाही, तुम्ही दोघं इकडे येऊन बसले
नाही का आलता आम्ही फिरायला आलतो, फिरायला आलतो.
मग
हं?
काय?
घरात सुखाने जगू देत नाही, आता बाहेर बसलं तर तिथे जगू द्यायला नाही.
मी तुला काय म्हणले का? मी मानावरेल म्हणून राहिली.
तर नवरा माझा पण नवरा आहे.
मानावर तू मागून आली आणि चिकट झाली ते नको शिकू का हो?
हा मग मागून आले चिकट आहे, मग करूनच नाही आणायची का?
तुम्ही मला काय म्हणे?
ऐ मारायचं नाही बरं का, हात नाही लावायचा मला. तिला सांग तू देणार आहे बरं का.
नाही सांग नाही, मग मी तिला आता सांगते.
नाही तुम्ही मला काय म्हणे?
हा तू जर मला बुक्की मारली ना आता तुला लई
मी
हा या आधी तिला पोर सुरुवात नाही.
मारेल बरं का मी. हा
हा
अय अय पोर सोरवत नाही म्हणजे काय?
बस खाली बस बस.
पोर सोर
मला त्यासाठी करून आणली.
हं?
कोणाला पोर सोरवत नाही तुला?
मला एक सांग, जर तुला पोरसोर झाला असतं तर मी हिला केली असती का?
हा
हा हा
तुम्हाला मुंगळा होता, तुमच्या मध्ये डॉक्टरनी सांगितलं ये तुम्हालाच काहीतरी होईल
हा
तिला पाहिले का उलट्या राहिल्या, उलट्या एक महिन्यात.
हा
एक महिन्यात.
हा
अहो ती तेलकट खाते म्हणून उलट होऊ राहिलं तिला.
प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट.
हा प्रेग्नंट आहे ती. आणि ती
रताळी तू प्रेग्नेंट आहे म्हणे.
पट्टी चेंज केली आम्ही, ते पट्टी चेक केली, पट्टी आणून.
हा आणि तुला पाच वर्ष झालं लगातार करतो लगातार
हा
काय
प्रेम प्रेम.
हा
तुम्हाला लाजाचा पत्ता आहे का?
मग
मला तर एकच महिन्यात प्रेम करून
काय
मग
माझ्या
का गा?
हा
एक मिनिट, तू काय मानावराला फसू राहिली काय?
काय ते फस- आता मी पण अर्धांगिनी आहे.
अरे तिचा पण नवरा आहे ना. तू काय बोलली होती?
काय
तुला म्हणलं पोरसोर वय ना, तू म्हणे करा म्हणे दुसरी, आणि तुझ्या हातानेच पाहून आणली ना.
हा
मग काय मी म्हैस ठोकायला आणली काय तिला? हा
अरे हा?
माझं टोकायला म्हणजे मग काय तुला टोकायचं का आता? माझ्या नवरा आहे तू.
तो नवरा मी कोण आहे मग? मी काय कामावाली काय? तुमचे कपडे धुवा, तुमचे भांडे घासा,
अगं रात्रीची माझ्या भेटत ना तुला रोज घेऊ बसते आतरुणामध्ये,
आतरुणात घेऊन बसते मग मी दुसऱ्याला नाही घेऊन बसत, माझ्या नवऱ्यालाच घेऊन बसते.
कामाला सुद्धा हात लावत नाही. त्या म्हातारीच्या तोंडाला तोंड लावून बसत राहते सकाळी सकाळी.
मग सासू सासरे अय इकडं मग आई सासू सासरे संग नीट वागावा.
दोघे सासून अशा मस्त मिश्री घ्या सकाळी लावता.
तू मिश्री सोडली ना अजून?
मी नीटच आहे.
मिश्री सोडली ना तू अजून? हं? मिश्री सोडली ना
कोणी काय काय
म्हणून म्हणून
म्हणून वाचा
म्हणते काय काय म्हणते
म्हणून जे दोष आहे.
तू.
काय?
हा सोड.
सोड माझ्या नवऱ्याची रातची.
ए तो नवरा मी का मा काय भाऊरा आहे काय मग?
हा मिश्रीच मग
हा पोरग काढ ना मग, काढ पोरग.
पोरग काय ना म्हणजे काढीन ना मी.
कधी काढती? पाच वर्षांनी.
तो सारखं नाही ना, तो सारखं नाही.
एकाच महिन्यात प्रेग्नेंट राहिली मी.
एका महिन्यात आय म्हणजे
अरे पाच वेळेस उलटली ती, पाच वेळेस उलटली,
हा मग
एक मिनिट, तू एका महिन्यात प्रेग्नेंट राहिली, माहेराला किती दिवस राहिली होती तू जसं लग्न झालं तसं?
हा माहेर तर गेली का?
गेलीच नाही तिला, सोडेलच नाही महिन्यापासून.
हा हा
महिन्यापासून सोडेल ना म्हणजे आता तुम्ही तिच्याकडून बोल राहिले काय?
हा सोडेल नाही तिला.
झाले काय तिच्या बैल
हिच्या नाही बा, पाहून घ्या बरं का, मला लय सांगता बुरायला.
अरे मग तू द्यायचं ना पहिलेच, तू होऊ द्यायचं ना पहिलेच.
बैल झाले?
हिला विचारून लग्न नाही केलं का तुम्ही?
विचारलं होतं ना तिला, तीच तर म्हणे पोर चांगली म्हणे, आपले पोरं गोरे होतील म्हणे.
बरं मी काय म्हणते,
हा
तुम्हाला जेवायला येता नाही आलं का? आता माझी गरज नाही राहिली का तुम्हाला? हा तुम्ही मला काय म्हणे म्हणे माशाच कालवण बनवून ठेव.
नाराज नाही कोणी येताना काय? हा हा बनवलं का?
मी कालवण बनवून ठेवलं, बाजरीच्या भाकरी बनवल्या, भात बनवला.
चला
हं?
हा का?
जेवून घेऊ बरं.
चाल मग, चाल चाल, नाराज नको.
म्हणजे आता तू आता आई त्या पिठावर रेगा वाढाली ती का?
हा
मग आता जेवू नको का मी उपाशी राहू?
बनव ना त्यासाठी काहीतरी
या बाय या.
नाही नाही या भाऊ.
चटणी मिरची.
हा या बाय, आज मी आहे ना तिच्याकडे जाणार बरं का.
हा
कायला
आराम करायला रात्री.
आराम करायला.
हा ती मा दाबून देणार आहे हात पाय.
काय तुम्ही
चला
तू दाबशील का?
तुम्ही तिच्याकडे जाणार आहे आज? मग मला फक्त आज स्वयंपाक करायला लावला होता काय मग मला?
मग तू दाबशील का हात पाय? कोणाला? मग तुझं असं म्हणणं आहे बा, मासे खाल्ले तर मी तुझ्याकडे यायला पाहिजे का?
हा मी स्वयंपाक
चला आज
हं?
केला ना,
आपण सोबत राहू.
हा काय
तुम्ही मला काय म्हणले? बाय काय लाज गेली बाय आता हिची बिन लाजवानी बाई.
मग तू बी ये ना, तू बी ये ना असं दोघी.
हा
तिला काय तिला काय होत नाही, तिला काय होत नाही.
हा?
काय हो तुम्ही ना दोन दोन
हा? हा खुश झाली बा आता. चल चला, लय नाराज आहे मस्त माझ्या मार.
चला हा
चला मासे खायचे.
आज बाई माझ्या रूम मध्ये
ए, ए, ऐक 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 ऐका ना.
ऐ मी काय म्हण तू ये सासूबाई बद्दल असं बोलते मला.
ए, एक आयडिया आहे माझ्या डोक्यात, एक आयडिया आली.
हा
ऐक, हिची तिची रूम नाही करायची, आपण तिघांनी एकाच रूम मध्ये झोपायचं. आज चला.
येड झाले का? ए सासूबाईला माहित पडलं काय वाट लागेल.
काय
कमीत कमी त्यांची तरी इज्जत जरा तुम्ही.
काय
आणि तू एवढी सासूबाई बद्दल बोलत ना येडे,
आता गपचीप जा.
हा हम्म
त्याचीच आई येते असं नाही बोलायचं.
अगं पण बाय आपल्याला एक मुलगा झाला तर ते आपलंच राहील ना मग.
हा
ए आता आपण आहे ना तिघे सोबत करायचं
ए जाऊ दे, आपण सुखाने संसार करू,
हा
मस्त.
एकमेकांसंग भांडायचं नाही बरं का.
नाही हा हा
हम्म
तुला भांडती माझ्या संग.
आता आपली गट्टी. हा
हम्म मी मोठी तरी पण मी
हा आपण
हा
समजून घेते ना तुला.
तुम्ही तुम्ही दोघी सारखे दिसता ना मस्त पैकी.
है ना. हा
माझं पिल्लू ते.
हा एकत्रच बरं का.
हा
हम्म.
इथून पुढे अलग अलग रूम वाडा ताट बी होणार नाही काही नाही, जे बी करायचे
नाही हा
हे थोडं आता आपल्याला मोठा बेड घ्यावा लागेल.
एकत्रच करायचं आपण. हा घेऊन टाका आपण दुसरा बदल.
हा ना, ते ते एक खाली पडायचं दुसरं मध्ये.
हा ए, उद्याच उद्याच बेड आणतो मी. चला.
हा मोठा आणा बरं का.
हा उद्याच जाण.
हम्म.
चल.